आता आज मी तुम्हाला दाखवते पंचामृत योग्य पद्धतीने आणि योग्य प्रमाणात कसं बनवायचं आता पंचामृत म्हणजे काय पंचामृत म्हणजेच पाच अमृत पाच पवित्र गोष्टींनी बनलेले हे मिश्रण आता हे मिश्रण मध तूप दही साखर आणि दूध या पाच गोष्टींपासून बनवलं जातं आणि हे जे मिश्रण आहे ते देवांना खूप आवडायचं तर तेच आज आपण बनवतोय ते म्हणजे पंचामृत आता पंचामृत बनवायला याचं ना एक ठराविक प्रमाण आहे मध मध जेवढा आपण घेतलेला आहे त्याच्या दुपटीने आपल्याला तूप घ्यायचंय त्याच्यानंतर त्या दुपटीने आपल्याला दही घेत त्या दुपटीने आपल्याला साखर घ्यायची आणि सेम त्याच्या दुपटीने आपल्याला दूध घ्यायचंय म्हणजे तुम्हाला मी सांगते फॉर एक्झाम्पल आता इथे मी जर अर्धा चमचा मध घेतलेला आहे तर मी इथे एक चमचा तूप घेतलेला आहे त्याचे दोन चमचे मी इथे दही घेतलेला आहे चार चमचे साखर आणि आठ चमचे दूध घेतलेला आहे तर हे सर्व आपल्याला आता एकत्र करून घ्यायचंय आता दूध हा पंचामृताचा सर्वात पहिला भाग आहे दूध म्हणजे शुभाचं प्रतीक म्हणजेच आपलं जीवन दुधासारखं शुभ्र असं होऊ देत आता आपला दुसरा भाग आहे तो म्हणजे दही दह्याचा गुणधर्म असा आहे की तो स्वतःसारखं दुसऱ्यांना बनवतो आता ह्याचा अर्थ असा की पहिले स्वतः स्वच्छ राहून स्वतः चांगले गुण अंगीकारून नंतर आपण दुसऱ्यांना आपल्यासारखं बनवावं तिसरा भाग आहे तो म्हणजे साखर साखरेचा सा गुणधर्म आहे गोडवा म्हणजे प्रत्येकाच्या जीवनात गोडवा आला पाहिजे आता चौथा आपला भाग आहे ते म्हणजे तूप तूप म्हणजे गुळगुळीत आणि प्रेमाचं प्रतीक तर हे पण आपण चा याच्यामध्ये छान घालून घेऊयात आणि पाचवा आपला भाग आहे तो म्हणजे मध मध म्हणजे शक्तीचं प्रतीक माणूस आयुष्यामध्ये कोणतंही यश मिळवू शकतो त्याकरता आपण इथे मध घालतोय आता हे पंचामृत आपण सर्व साईडने असं मस्त मिक्स करून घ्यायचे पंचामृतामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं त्यात सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये येतात तर हे पंचामृत पिलेलं कधीही चांगलं असतं तर आता मी हे सर्व व्यवस्थित असं एकत्र एक मिक्स करून घेते मी बघू शकता हे तर आता आपलं पंचामृत मस्त तयार झालेलं आहे मी बघू शकता तर याच्यावर मी थोडंसं असं वरतून तूप घालून घेते आपलं पंचामृत तयार झालेलं आहे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा